हॅलो, नमस्कार. आपण पाहत आहोत महत्त्वाच्या जाहिराती. या ठिकाणची पहिली जाहिरात ही आहे तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथील भारतीय शिक्षा मंडळ मूर्तिजापूर येथे संचालित भारतीय ज्ञान विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय मूर्तिजापूर येथील ही जाहिरात आहे. तर बघा, ही जाहिरात आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला सांगतो, ही जास्त वरील जास्त माहिती वाचण्यापेक्षा 100% अनुदानित आणि कनिष्ठ लिपिक व प्रयोगशाळा सहाय्यक पदाच्या रिक्त पदांची भरती करायची आहे. त्यासाठी खालीलप्रमाणे जागा भरण्यात येत आहे. ओके, समजलं? थोडक्यात महत्त्वाची गोष्ट. पहिलं पद आहे कनिष्ठ लिपिकसाठी, एक पद आहे, खुला प्रवर्गातून आहे. शैक्षणिक पात्रता सांगितली, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, मराठी व इंग्रजी टंकलेखन 30 ते 40 शब्द प्रति मिनिट किंवा संगणक टंकलेखन MSc IT असं त्यांचं शैक्षणिक पात्रता आहे, ते मागितलेलं आहे. दुसरा पद जे आहे ते एकच पद आहे, प्रयोगशाळा सहाय्यक पण ज्युनियर कॉलेजसाठी. ओके, म्हणजेच उच्च माध्यमिककरिता अनुसूचित जमाती, लक्षात ठेवा, अनुसूचित जमाती या म्हणजेच या ST प्रवर्गासाठी ही जागा राखीव आहे. आणि या ठिकाणी प्रयोगशाळा सहाय्यक म्हटलं तर भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि माहिती आहे का बायोलॉजीचं सुद्धा ज्ञान असायला पाहिजे. म्हणजेच एकंदरीत विज्ञान शाखा तुम्हाला असायला पाहिजे, 12वी विज्ञान किंवा BSc असेल आणि जर अनुभव असेल तर त्यांना प्राधान्य दिलं जातं. ओके, मॅट्रिक म्हणजे 10वी पास, सोबतच MSc IT प्रमाणपत्र आवश्यक आहे आणि एक जागा आहे अनुसूचित जमातीसाठी. ओके, या ठिकाणी विशेष करून एक माहिती सांगितली की उमेदवाराचे वय अर्ज करतेवेळी 18 वर्षे पूर्ण कमीत कमी नियमानुसार असावे. ओके, म्हणजे कमीत कमी 18 वय आणि जास्तीत जास्त 25च्या वर 30-38पर्यंत. वेतन शासकीय नियमानुसार मिळणार. इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीकरिता कागदपत्रांच्या झेरॉक्स कॉपी, त्याला अटेस्टेड करायचं, त्याला छायांकित प्रती म्हणतो, ते 28 जानेवारी 2025पर्यंत भारतीय ज्ञानपीठ विद्यालय मूर्तिजापूर येथे स्वखर्चाने कार्यालयीन वेळेत सकाळी 11 ते 5 या वेळेत हजर राहावे. म्हणजे तुमची मुलाखतसुद्धा 28 तारखेला होऊ शकतं नक्कीच. अध्यक्ष सचिव शाळा समिती, भारतीय ज्ञानपीठ विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय मूर्तिजापूर, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. ठीक आहे, ही एक महत्त्वाची जाहिरात तुमच्या फायद्यासाठी होती. ठीक आहे, नंतर जे आहे ही मुख्याध्यापक पदाची जाहिरात आहे. ही आहे डॉक्टर, बघा अकोल्याचीच आहे. ओके, जठारपेठ, तालुका जिल्हा अकोला, डॉक्टर परमपूज्य डॉक्टर हेडगेवार माध्यमिक शाळेसाठी आहे. ठीक आहे, 80% मान्यता प्राप्त आणि अनुदानित माध्यमिक शाळेसाठी. महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला अधोरेखित करून सांगतोय. मुख्याध्यापकाचं एक पद आहे, ओपनमधून भरायचे आहे, MA B.Ed किंवा MSc B.Ed पाहिजे. शासकीय नियमानुसार वयोमर्यादा आणि वेतनसुद्धा शासकीय नियमानुसार. तर बुधवार दिनांक 22/1/25पर्यंत सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत सर्व कागदपत्रांच्या प्रमाणपत्रांच्या छायाप्रत म्हणजे झेरॉक्स कॉपीसह तुम्ही इथे सबमिट करायचं आहे. सोबत मुलाखतीची तारीख व वेळ नंतर कळवण्यात येईल. प्रत्यक्ष मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहावं लागेल. स्थळ दिलेलं आहे Mhalsa Narayani public school, state बँकेजवळ, जठारपेठ, अकोला. ओके, या जे फोन नंबर दिलेला आहे 8888845341, या फोन नंबरवर संपर्क साधा. तर ही असेच अतिशय महत्त्वाची जी आहे ती जाहिरात होती आणि ही तिसरी जाहिरात या ठिकाणची पाहतो आपण. 100% अनुदानित, लक्षात ठेवा. लंजे शिक्षण संस्था फुटाळा, सडक अर्जुनी, गोंदियाद्वारा संचालित. या ठिकाणी इतर मागास कल्याण बहुजन विभाग मंत्रालयाद्वारे याचे पत्र प्राप्त झाले आणि या ठिकाणी उच्च माध्यमिक शिक्षक म्हणजे शिक्षक सेवकाची पदे सरळ सेवेने भरायची आहेत. बघा, पदे कोणकोणते दिलेले आहे या ठिकाणी आपण डायव्हर्सिफिकेशन करू. ओके, पहिलं पद रसायनशास्त्राचं, दुसरं भौतिकशास्त्राचं, कारण एखाद्या पदसंख्या 2. तर उच्च माध्यमिक शिक्षकाची त्याला शिक्षण सेवक म्हणतो, पदसंख्या 2 आहे. पहिलं पद MSc रसायनशास्त्रामध्ये पाहिजे, म्हणजे MSc chemistry B.Ed first क्लासमध्ये पाहिजे. दुसरं पद याच्यातलं ते MSc भौतिकशास्त्र म्हणजे MSc फिजिक्समध्ये पाहिजे, B.Ed आणि फर्स्ट क्लासमध्ये पाहिजे. ओके, वेतन व भत्ते शासकीय नियमानुसार शिक्षक सेवक, लक्षात ठेवा, वेतन व भत्ते शासकीय नियमानुसार शिक्षण सेवक या कालावधीस पदास नियमानुसार अनुज्ञेय असलेले मानधन देईल. म्हणजेच काय, तर सुमार तुम्हाला सुरुवातीचे 3 वर्ष शिक्षण सेवक कालावधीमध्ये अल्प वेतनावर काम करावे लागेल. जसे तुमचे 3 वर्ष शिक्षण सेवक कालावधी संपला नंतर तुम्हाला वेतन श्रेणी लागेल, म्हणजे तुम्हाला त्याचा पूर्णपणे फायदा होईल 100% प्रमाणे. ओके, लक्षात ठेवा. आणि प्रवर्ग जे दिलेला आहे बघा, यांनी प्रवर्गामध्ये जरा थोडीशी पदं 2च आहेत, पण फाईट होईल. मग ह्या जातीचा म्हणेल मी जास्त पैसा देतो, त्या जातीचा कमी पैसा देतो, असं इथे डोनेशनची चढाओढ होऊ शकते, कारण कोणतीही संस्थेवाले तुम्हाला फ्रीमध्ये घेत नाहीत. चलो, तरी इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या शैक्षणिक अर्हतेच्या कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह 6 फेब्रुवारीपर्यंत खालील पत्त्यावर अर्ज करावे. बघा.